कारण ही सेवा पुण्यामध्ये संपन्न झाली होती आणि या सेवेचं मुख्य जे मर्म आहे ते असं आहे की ज्या वेळेला आपण ग्रंथ नव्हे हा दत्त, आपल्या मनाची धारणा ही आहे की हा प्रत्यक्ष दत्त आहे आणि दत्त हे आपले गुरु आहे. आणि दत्तगुरु म्हणलं की सगळे गुरु जे आहेत की जे आतापर्यंत होऊन गेले, जे आहेत आणि जे पुढे होणार आहेत, अशा सगळ्याच गुरूंची एकत्रितपणे तुला ही या ग्रंथाच्या तुलेने सहजपणे प्राप्त होतं की म्हणून ही संकल्पना त्यांना मनस्वी पटल्यामुळं ते आज मुद्दामून इथं आले आणि आज हा ग्रंथ तुलेचा एक आगळा वेगळा कार्यक्रम आपण बघणार आहोत. ही जी ग्रंथ तुला होईल ही रौप्य ग्रंथ तुला होईल आणि या ग्रंथतुलेमध्ये जे काही रोप येईल ते कुठल्याही वैयक्तिक स्तरावर याचा वापर होणार नाही, तर तो वापर या आपल्या होणाऱ्या पुढच्या कार्यक्रमामध्ये महाराजांचा दरबार हा राजदरबार होण्याकडेच या रौप्याचा वापर केला जाईल. की जसं शेवटच्या दिवशी आपली ग्रंथदिंडी असते त्याच्याकरता जी पालखी आहे ती पालखी सुद्धा आपली रौप्याची होईल. या हिशोबाने या रौप्याचा वापर होईल. तर पुण्यामध्ये खूप सुंदर रीतीने ही तुला झाली. आज या आले, चला या निमित्ताने तरी आपल्याला बघण्याची संधी मिळाली. तर मी आधी गुरुजींना बोलवतो आणि त्यांनी संकल्प सांगायचा, तिकडं निरोप पाठवतो की आपण वेगवेगळ्या तुला बघतो, सगळं बघतो, पण ही एक अनोखी तुला आहे की ज्या तुलेमुळं एकाच नाही तर या विश्वामध्ये अस्तित्वात असलेल्या, होऊन गेलेल्या, नसलेल्या सगळ्याच सद्गुरूंची, सगळ्याच महापुरुषांची तुला या ग्रंथतुलेने होती. आणि या ग्रंथतुलेकरता जो ग्रंथ जो आहे तो ग्रंथ, या ग्रंथावर हजारोनी पारायणं झाली आणि केवळ या ग्रंथाच्या बळावर जे आज दत्तधाम जे आपण परभणीतलं बघतो, ते दत्तधाम सगळं निर्मितीचं प्रमुख केंद्र जे आहे तो हा ग्रंथ आहे. या ग्रंथामध्ये एवढी ताकद आहे की मला माझे सद्गुरू मला म्हणायचे की हे एक विज्ञान आहे, गुरुचरित्र हे एक विज्ञान आहे आणि याच्या बळावर माणसाला काहीही मिळवता येऊ शकतं. की उद्याला जर मला असं वाटलं की मला या देशाचं पंतप्रधान पद पाहिजे, तर ते सुद्धा मी संन्यासी असताना 100% प्राप्त करून दाखवू शकतो. एवढी ताकद, एवढी त्यांची उपासना या ग्रंथाकरता खर्ची पडली. आणि मी एक गोष्ट अजून अशी सांगतो की ते गेल्यानंतर, समाधिस्थ झाल्यानंतर सुरुवातीचे काही वर्ष हा ग्रंथ मी घेऊन बाहेर गेलो पारायणाला. त्याच्यानंतर त्यांनी असं सांगितलं की आता हा ग्रंथ दत्तधामहून हलवू नको. आणि त्याच्यानंतर हा ग्रंथ कायम गाभाऱ्यात होता. मागच्या वर्षी ज्या वेळेला 1008 पारायण परभणीत झालं, तर तत्पूर्वी त्यांनी मला सांगितलं की आता हा ग्रंथ नव्याने बाहेर पडायची वेळ आली, तर आता जिथं जिथं सारामृत होईल तिथं तिथं हा ग्रंथ गेला पाहिजे. म्हणून तेव्हापासनं हा ग्रंथ परत आता बाहेर सगळीकडं घेऊन जायला. तर गुरुजी आलेले, मी संकल्पाला सुरुवात करायला लावतो. जसा संकल्प होईल त्याच्यानंतर आपण सगळ्यांनी जय जय गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरू याचा आपण नामजप चालू ठेवू आणि त्या सानिध्यात ही पूजा संपन्न करू. या गुरु.
नेत्रोदकस्पर्शः अपवित्रः पवित्रो वा सर्वावस्थां गतोऽपि वा
यस्मरेत् पुण्डरीकाक्षं
सबाह्याभ्यन्तरशुचिः सर्वं शुचिः। चन्दनं वा स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु।
रोदकस्पर्शः. श्रीमन्महामङ्गलमूर्तये नमः. निर्विघ्नमस्तु. ॐ लक्ष्मीनारायणाभ्यां नमः. उमामहेश्वराभ्यां नमः. वाणीहिरण्यगर्भाभ्यां नमः. शचीपुरन्दराभ्यां नमः. मातापितृचरणकमलेभ्यो नमः. इष्टदेवताभ्यो नमः. कुलदेवताभ्यो नमः. ग्रामदेवताभ्यो नमः. स्थानदेवताभ्यो नमः. वास्तुदेवताभ्यो नमः. एतत्कर्मप्रधानदेवताभ्यो नमः. सर्वेभ्यो देवेभ्यो नमः. सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. तिथिर्विष्णुस्तथा वारो नक्षत्रं विष्णुरेव च योगश्च करणं चैव सर्वं विष्णुमयं जगत्. अद्य पूर्वोच्चारितैवं गुणविशेषेण विशिष्टायां शुभपुण्यतिथौ यजमानस्य गोत्रोच्चारः. गोत्रोत्पन्नः नाव, आपलं नाव घ्यावं, म्हणायचं यजमानो अहम अस्मिन् पुण्याहे अस्याः मम आत्मनः श्रुतिस्मृति पुराणोक्त पुण्यफल प्राप्त्यर्थं मम 21 पुरुषान् उद्धर्तुं सकल स्वर्गलोक आदि निवास प्राप्त्यर्थं मन इच्छित मनोकामना सिद्ध्यर्थं श्री भगवत दत्तात्रेय देवता कृपा आशीर्वाद प्राप्त्यर्थं तेन आशीर्वादेन अस्माकं सकल मनोरथ सिद्ध्यर्थं अद्य दिने हे ग्रंथराज तुला दानमहं करिष्ये. तत्रादौ निर्विघ्नता सिद्ध्यर्थं गणपति स्मरणं च करिष्ये, गुरुस्मरणं च करिष्ये. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सद्गुरुनाथ स्मरणं. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः
गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. हरिद्रापीतवर्णा च सर्वसौभाग्यदायिनी हरिद्रेणार्चिता देवी मतशान्तिं प्रयच्छ मे. माल्यादीनि सुगन्धीनि मालत्यादीनि वै प्रभो मया कृतानि पूजार्थं पुष्पाणि प्रतिगृह्यताम्.
शारदे देवी सरस्वती मतिप्रदे वसत्वं जिह्वाग्रे सर्वविद्याप्रदा भव.
जय जय गुरु महाराज गुरु, जय जय परब्रह्म सद्गुरु, जय जय गुरु महाराज गुरु, जय जय परब्रह्म सद्गुरु, जय जय गुरु महाराज गुरु, जय जय परब्रह्म सद्गुरु, जय जय गुरु महाराज गुरु, जय जय परब्रह्म सद्गुरु, जय जय गुरु महाराज गुरु, जय जय परब्रह्म सद्गुरु, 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 जय जय परब्रह्म सद्गुरु। स्वामी महाराज की जय.
पोलीस महानिरीक्षक ग्रंथ तुला ज्यांच्या हाती झाली त्यांना महाराज प्रसाद देत आहेत. ते मुद्दामून या कार्यक्रमासाठी पुण्यातून आलेले आहेत, खास पुण्यावरून आलेले आहेत मुद्दामून ही सेवा सादर करण्यासाठी.